विनायक हॉस्पिटलमध्ये आलेल्या सगळ्या पेशंट आणि नातेवाईकांचं स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे की ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते आणि पेशंट एक तासाभरात चालवला जातो वेदनामुक्त. हे फक्त महाराष्ट्रात, भारतात, जगात फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये घडतं. कुठल्याही हॉस्पिटलला एक तासात पेशंट चालवला जाणार नाही मणक्याचा, फक्त आपल्याकडे होतं. तर आपल्याकडे जे काही यंत्रसामग्री आहे ती जागतिक लेवलची आहे. एम आर आय तुम्हाला आठ मिनिटात नंबर आल्यानंतर काढून मिळतो. हाडाचा ठिसूळपणा दोन मिनिटात तपासणी करून मिळते. म्हणजे जर ऑपरेशन करायची वेळ आली किंवा कुठले उपचार घ्यायचे म्हणले तर हाडाची जर ठिसूळपणा जास्त असेल तर ऑपरेशन होऊ शकत नाही. बळजबरी ऑपरेशन करण्यात मजा नाही. त्या पेशंटचं कॅल्शियम वाढवून त्याला उपचार पद्धती देऊन त्याच्यानंतर महिना दोन महिन्यांना आपण ऑपरेशन करू शकतो. त्याच्यामुळं पेशंटला ते सुलभ झालेलं आहे. आणि आपल्याकडं बऱ्याच लोकांना अजून माहीत नाही की ऑपरेशन मणक्याचं कुठं करावं, कधी करावं. तर मणक्याचं ऑपरेशन करताना हातापायची ताकद जाण्या अगोदर ऑपरेशन झालं पाहिजे, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर आणि पॅरालिसिस होण्या अगोदर ऑपरेशन झालं पाहिजे, तरच उपयोग होणार. जागेवर बसून आणलाय पेशंट, चादरीत उचलून आणलाय, मग तुम्ही गॅरंटी मागताय, कुठलेही डॉक्टर तुम्हाला गॅरंटी देणार नाहीत. ह्या गोष्टी व्हायच्या अगोदर तुम्ही पोचले पाहिजे. पण उपचार घेताना कोणाकडे घ्यायचे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. तर उपचार घेताना मणक्याचे जे सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर असतात, M B B S, M S, M C H, जशी गुप्ते सरांची डॉ डिग्री आहे तशी डिग्री पाहिजे. डॉक्टरांना फक्त डिग्री असून उपयोग नाही, अनुभव पण दांडगा पाहिजे. गुप्ते सरांचे गेले पंचवीस वर्षातला या क्षेत्रातला अनुभव दांडगा आहे. आमच्यामुळं आता पण कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही. आपल्याकडे अनेक वयोगटाचे पेशंट येतात. काही लोकांना वाटेल की फक्त बाबा ऑपरेशनच करता का, तसं नाही. तर आपल्याकडे दोन प्रकारचे पेशंट विभागले जातात, एक बिगर ऑपरेशनचा, एक ऑपरेशनचा. त्रास दोघांनाही असतो, परंतु एखाद्याची गादी सरकलेली नाही, कुठे मणक्याला इजा नाही, पण वेदना होतात. तर त्याला मशीनद्वारे, रोबोटिक आणि जर्मन मॅक्स थेरपीद्वारे उपचार करून आपण त्यांना शंभर टक्के बरं करतो. त्याच्यामध्ये पेशंटला सलाईन नाही, कुठली सुई टोचली जात नाही, फाडली जात नाही, टाका टाकला जात नाही, नैसर्गिक पद्धतीने पेशंट बरा होतो. आणि दुसरं यांच्यासारखा पेशंट की ज्यांची गादी सरकली, चालायला प्रॉब्लेम येतोय, पायाला मुंग्या येतात, पाय जड पडतात, पायातली चप्पल सटकून पडते, पायावर काय टोचलं तर समजत नाही, प्रत्येकाची लक्षणंही वेगळी असतात, एकच असेल असं नाही. तर त्या पेशंटला आपल्याला ऑपरेशनच करावं लागतं, ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो. आता ह्या साहेबांना ज्यावेळेस आणलं त्यावेळेस पाय पकडूनच असे आले होते, बरोबर?
हा.
म्हणजे त्यांना जास्त वेळ असं बसता येत नव्हतं, चालायला जमत नव्हतं. जर नंबर आला ना उपडीत न्यायचं म्हणलं तर कोणाच्या तरी खांद्यावर टाकून सपोर्ट घेऊनच त्यांना न्यावं लागलं. तर आता आपल्यासमोर ते उभे आहेत. ऑपरेशन करून किती दिवस झाले दादा?
दोन महिने होत आले.
तर त्यांचा अनुभव सांगतील की ऑपरेशनच्या आधी कसं होतं, किती दिवस त्रास काढला आणि ऑपरेशन नंतर कसं आहे. नावासकट सांगा,
चंद्रकांत पांडुरंग डोके.
जोरात सांगायचा, आवाज आला.
चंद्रकांत पांडुरंग डोके. मी धाराशिवून आलो.
मग वय माझं एकसष्ट वय आहे.
आता वय किती? काय त्रास होता ऑपरेशनच्या आधी?
ऑपरेशन आधी मला काय चालता येत नव्हतं. आठ दिवस मी असेच काढले. इकडल्या तिकडल्या दवाखान्यात, बार्शी दवाखान्यात गेलो. मग बार्शी दवाखान्यात गेलो, मग बार्शीला डॉक्टर म्हणले तुमचं ऑपरेशन होतं आहे, पण तिथं काय दोघा चौघाचं आमचं ऑपरेशन केलं ते गाववाल्याची, मग तिथं काय ती सक्सेस झाली नव्हती. मग मी म्हणलं नको आता सक्सेस होत नाही म्हणलो कशाला करायचे. मग संचितीला आलो परत. मग तिथून मग त्या डॉक्टरने तसंच सांगितल्यावर मग आता हे तर कळल्यावर मग इथं आलो आम्ही, पोरं इथं असल्यामुळे हडपसरला. मग हे डॉक्टरकडे आल्यावर आम्ही ते म्हणले शंभर टक्के गॅरंटी तुमची. मग इथं ऑपरेशन केलं आम्ही. मग आता टाकाटक झालो आहे सध्या.
किती चालतं आता?
हां, दोन महिने झाले.
आता दोन महिने झाले ऑपरेशनला ना, चालता किती?
चालतो आता शेतात ह्यात जातो आता दोन किलो चार किलोमीटर म्हणलं चालू शकतो आपण. काय हा पायाला काय नाही वाटत आता.
काही ट्रबल नाही, पहिला त्रास गेला. हेच सांगायचं आहे व्हिडिओमधून की ज्या ठिकाणी ऑपरेशन करणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला खात्रीशीर ऑपरेशन चांगलं झालं पाहिजे, तासाभरात वेदनामुक्त चालवलं पाहिजे, परत त्या ठिकाणचं ऑपरेशन करायची वेळ नाही आली पाहिजे. अशा ठिकाणी डोळे झाकून ऑपरेशन करा. तुमच्या भागातले किती लोक झाले असेल आतापर्यंत ऑपरेशन आमच्याकडं?
आता आमच्याकडली बरीच झाली, पण नांदेडची ती झाली तिकडली. पण आता आमच्या गावातला मीच एकटा आणि बाकी झाल्या गावातली दोन तिथं झाली बार्शीत. पण त्याला प्रॉब्लेम हो येते ना प्रॉब्लेम त्यांना असा झाला की पुन्हा जाणवायला लागली अजून दोघा त्याला.
पण आता येतील ना तुमच्यामुळं. ऑपरेशन कोण करते, कसं करते याला महत्त्व आहे. ऑपरेशन करणारे अनेक डॉक्टर भेटतील, पण जर समजा तुम्हाला धागा फटका बसला ऑपरेशनमध्ये, कुठं मज्जारज्जूला धक्का लागला, काय लागला, तर कायमच्या जागेवरती बसणार तुम्ही. त्याच्यामुळं अनुभवी डॉक्टरांच्याकडून ऑपरेशन करून घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला अनेक पेशंट बघायला मिळतील. आपण फक्त इथंच काम करतो असं नाही, आपले पेशंट ऑपरेशन करून गेल्यानंतर त्यांना भेटायला आपण त्यांच्या गावी जातो. तर असे आमचे हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत, ते तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. आमच्या एवढ्या व्हिडिओ कुठल्याही डॉक्टरांच्या तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला काय नाही काय तर शिकायला मिळेल आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्या व्हिडिओमधूनच मिळेल. मला चालवून दाखवा,
जाऊ का इकडे?
असं चाला की या घरी चाल तसेच. आधी असं चालतात होतं का?
नाही नाही चालताच येत नव्हतं, असंच होतं आधी, असं धरूनच चालावं लागायचं, पायच खाली येत नव्हतं.
कसे चाल आधी कसे चालत होते? पुष् पुष्पा स्टाईल, झुकेगा नाही साला. आम्हाला आनंद ह्याच्यातच वाटतो, पेशंट जर वेदनामुक्त झाला त्याच्या नातेवाईकांना तर आनंद होणारच साहजिक, त्रास त्यांनी पाहिलेला असतो, पण त्यांच्यापेक्षा जास्त काही पटीत आम्हाला आनंद जास्त होतो, कारण आम्ही पेशंट वेदनामुक्त केला आणि त्यांना पुरेपूर योगदान दिलेलं असतं. असंच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, Thank you.
नमस्कार.